आई भजे पाहिजे मले, भजे दे ना, भजे खावाचे.
अरे थांबून जा ना, हा स्वयंपाक होऊ दे ना, सणावाराच्या दिवशी बी खातो खातोस. हा पूजा उजा होऊ दे मग जेवण कर. हा मग ताटच वाढून देतो मी आणि देतो मग सगळं खावाले काय काय पाहिजे तुले तर. हा सगळं देतो मी ताटात वाढून.
नाही नाही, जेवणाला टाइम आहे ना, पूजा करायला अर्धा घंटा लागते, मग मी थांबू काय तोपर्यंत? मले भजे आणि पापड देऊन दे, मग मी खातो आणि खेळायला जातो, मग तुम्ही करत राहायचा आरामात पूजा.
गण्या थांबून जा ना, हा सगळे दिवस काय सारखेच आहे काय तुझ्यासाठी? हा सणावाराच्या दिवशी पूजा उजा करा लागते. हा चाल बरं आपण पूजा करू, दे मग आजीला आवाज दे, आपण पूजा उजा करू आणि मग जेवण करू.
आई नाही म्हटलं ना, माझ्या पोटात कावळे बोंबलून राहिले, मले भजे आणि पापड देऊन दे, मी खातो आणि जातो.
काय होय व, काय होय बबिता, काय म्हणते या? हा काय ता नादा लावला आता? पा नाही तुम्हीच वा इकडे येऊन पा काय म्हणते आता. गण्या काय झालं, काय म्हणता आईले?
काही नाही आजी, आईले म्हटलं मले भजे आणि पापड दे म्हटलं खावाले, तर देऊन नाही राहिली. मले म्हणते पूजा करू दे म्हणते, मग करजो म्हणते जेवण.
हा तर थांबून जा ना मग, हा 2 मिनिट थांबून जाय, पूजा उजा करू मग जेवण करजो.
मी नाही आई, करा मग तुम्ही पूजा करा, मी चाललो खेळाले, मी जेवण बी नाही करत.
बबिता झाला काय स्वयंपाक? हो आई स्वयंपाक झाला, फक्त भाजीच बनवायची राहिली, भाजी बनवतो मग झालं. हा काय टाइम आहे मग नाही तर एक काम कर ना, काय म्हणते आपल्या पूजेच्या ताटात सगळं थोडं थोडं काढून ठेवून दे पूजेसाठी काय काय बनवलं ते, आणि देऊन दे आले मग खावाले काय पाहिजे तर. तसं करू काय मग आई, काढून ठेवू काय पूजेसाठी सगळं? हो आता पहिले पोट पूजा करतो म्हणते तर करू दे ना. आ लेकर कुठं थांबते, लेकराचं मन नाही थांबत. आ लेकरातच देव राहते, देऊन दे, नंतर करता येते देवपूजा, पहिले पूजेसाठी काढून ठेवून दे थोडं थोडं. हा मग खाते काय खाऊ दे, याले देऊन दे पापड भजे काय म्हणते आता, आणि लक्ष्मीला देऊन दे एका वाटीत, दोघे जण खाते. बरं ठीक आहे, तसं करतो मग, देऊन देतो यायले. अर्धा घंटा म्हणता म्हणता 1 घंटाही लागू शकते. हा तू देऊन दे याले खावाले. बरं
दे मग आई, आता मंगांपासून मागून राहिलो तर देत नाही मले.
देतो ना आता देतो. इकडे काही काम आहे का बबिता, सांग करू लागतो मी. नाही आई आता कोणतेच कामं नाही आहे, झाला ना आता स्वयंपाक, आता फक्त भाजीच बनवायची राहिली तर बनवून घेतो मी, आता इकडे कामच नाही आहे. बरं ठीक आहे मग तिकडे बसतो मी लक्ष्मीजवळ आणि हे पूजेची तयारी करतो. हो आई करा मग. रुपा झाले काय म्हटलं काम? हो मावशी आत्ताच कामं झाले. हा काय झालं जेवण गिवण? नाही हो शांत मावशी, जेवण व्हायचं आहे ना, कामं गिमं झाले, स्वयंपाकी झाला, माई पूजा गिजा झाली, आता म्हटलं जेवण करावं तर बुढीचीच वाट पाहणं चालू आहे. तिकडे मंदाताईच्या घरी गेले तर तिकडेच बसले. हा काय मंदानं बोलावलं काय जेवणाले? नाही हो मावशी, मंदाताई बोलावते काय जेवणाले, माईची बुढीच जात राहते नातू नातू करत, नातूचा मोठा लाड आहे ना, नातूले भेटायला जाते असं आहे. हा काय मी म्हटलं का जेवणालेच गेली काय.
नाही नाही, जेवणाला की नाही गेली, येतो म्हणे भेटून तर जा म्हटलं, तर अजून आलीच नाही, तर वाट पाहणं चालू आहे. ते येईन तर जेवण करन म्हटलं, तर फोन घेऊन लावला मंदाताईले, स्वयंपाक झाला म्हटलं पाठवून द्या मामीजीले, तर हो म्हणे पाठवतो म्हणे. तर येऊन राहिली वाटते आता बुढी, रस्त्यानं की असन. हा काय, पण असंही होऊ शकते हो, आता तिथं मंदाच्या घरी गेली तर जेवण गिवण करत असन, आणि काय वाट पाहतो तू, करून घे जेवण, भूक लागली असन ना आता, कालपासून उपवास आहे तर. हो हो मावशी, भूक लागली ना, लय जोरात भूक लागली. मी तर म्हणतो कधी येते बुढी न कधी ताट वाढतो मी. अमाय तर भूक लागली एवढ्या जोरात तर करून घे ना मग, आल्यावर देऊन देजो वाढून, नंतरही जेवण करता येते ना तुझ्या सासूले. हो मावशी, नंतरही करता येते, पण माईची बुटगाड बारीक आहे ना, तुम्हाला नाही माहीत, लय घनाना लावते मग. मग तुम्ही माझ्यासाठी थांबतच नाही, मग तुम्ही नवरा बायको जेवण करून घेता, मग मला एकटीलेच टाकता, मग तुम्ही पुऱ्या खाल्ले असन, भजे खाल्ले असन, मग मला दिलंच नाही, अशी तशी लावते. तिले दिन तरी म्हणते, भजे दिन वडे दिन जे जे बनवतं ते सगळंच देतो, गोड कढी गिळी जे बनवलं ते सगळंच देतो, पण काय म्हणते मग मले लपू लपू खाते, मग मले देत नाही, त्याच्या संग जेवायला नाही बसवत, मग सणावाराच्या दिवशी हे असे करते माया संग, लपून खाते लपून खाते, हेच ताका लावते मग ते, लपून नाही खाणार तरी बी, म्हणून वाट पास लागते तिची. काय म्हणतो रुपा, अशी म्हणते तुझी सासू? हो ना मावशी, लय घनान तोंडी आहे ते, त्याच्यानं 5 मिनिट थांबणं परवडते, पण हे तिचा घनाना ऐकणं नाही परवडत. असन तसं घरी अलग पटरन, मग तिकडे मंदाताईच्या घरी जाईन तिकडे अलग बोलन, हा कोणाच्या घरी बसा उठाले जाईन तिथं माझ्या चुगल्या सांगत जाते. त्याच्यानं म्हटलं 5 मिनिट थांबतो मी आणि मग ताटं वाढन. फोन गिन लावला तर पाठवतो म्हणे, अशी म्हणत होती मंदाताई. आता आल्यावरच ताटं गिटं वाढतो आणि जेवण करतो. नाही तर कसं काम आहे मग, तुम्ही लपू लपू जेवण करता, मला इकडे तिकडे जाऊ देता, मग बरोबर जेवाले बसता. आता जेवणाचा टाइम आहे तर इकडे तिकडे कायले घुमा, आ स्वयंपाक झाला पटकन येऊन जाऊ घरी जेवण करायले. तरी मी म्हटलंच होतं लवकर येता म्हणून, आता स्वयंपाक झालाच आहे, फक्त पुऱ्या काढायचे होते, पुऱ्या आणि भजे वडे. मी म्हटलं लवकर येऊन जाता, तर हो म्हणे येईन म्हणे लवकर, आणि येऊनच राहिली. हा काय काय माहित बा, कोणत्या कोणत्या बुड्या बाड्याचं दिमाग तसंच राहते ना. आ मस्त खावाले भेटलं तर चुपचाप खाऊन घेऊन आराम करा, कायले जास्त त्रास द्या सुनीले. माहित आहे ना सगळंच भेटते म्हणून खावाले, आ जे तुम्ही खाता ते तिले देता, मग कायले घनाना करा ना कायले लोकाजवळ चुगल्या करा. आ लोकाले चुगल्या सांगितल्या ना आपल्या घरचा तमाशा दिसते, अन काय लोकाले कायले हसा दाखवा. अन किती की गोष्टी आपण लोकाजवळ सांगू तर लोकाले सांगितल्यानं भलं नाही होत. अन काय लोक भाकर देणार आहे का तू याच्या बुडीले? हा कसं नाही समजत तिले काय माहित बाप्पा, तिचं दिमागच वेगळं आहे, आउट दिमागाची आहे ती थोडीशी. आउट नाही तर काय दिमागानं आउटच आहे ते. येऊन राहिली रुपा आता, शांत राहायचं नाही तर अजून गोष्टी गिष्टी ऐकन तर मले म्हणन माया सुनीले शांताबाई शिकवते. <laughs> हो बाप्पा, नाही नाही तर काय मग अशी मनाची वय बा, कलाबाईचं सांगता नाही येत, मलेच म्हणन शांता होती म्हणन तिथं गोष्टी करत, तेच माया सुनीले भडकवते आणि तेच माया सुनीले शिकवते, माया चुगल्या करत नाही तर गावात जाऊन इकडे तिकडे. हा या या कलाबाई.
कलाबाई कुठं गेली होती म्हटलं इकडे? कुठं नाही हो शांता, पोराच्या घरी गेली होती. चला म्हटलं आता घुमत फिरत जा, लय दिवस झाले गेली नाही तर, तर आली भेटून. चांगलं आहे ना, चांगलं आहे, जा लागते, तिथेही राहा लागते, इकडेही राहा लागते, दोन्हीकडे राहा लागते. आले असेल मग जेवण करून? नाही नाही, जेवण करायला नाही गेली मी, फक्त भेटायला गेली होती, जेवण करून गे नाही आली. आता सांगितलं नव्हतं ना मी जेवण करायला येईन म्हणून, नाही तर मंदानं जास्त स्वयंपाक बनवला असता. अमाय सांगितलं नाही म्हणजे काय सांगा लागते काय स्वयंपाकासाठी? आणि सणावाराचा स्वयंपाक तर शिल्लकचाच राहते, जास्त धकती नाही. आणि तसंही म्हटलं तर आपण काही मोजली स्वयंपाक तर बनवतच नाही, एका माणसाचा स्वयंपाक तर शिल्लकच राहते. आणि काय जेवायला नाही गेलं तुम्हाला, घरापर्यंत गेल्या तर तसंच पाठवलं. आता इकडेच आहे ना आपलं जेवण खाऊन, काय करावं मग तिथं. पण आता गेल्या सणावाराच्या दिवशी तर जेवण करून घ्या. तोही पोरग होय, ह्याही पोरग होय, कोणाच्या घरी जेवण करायला लागते. आता मस्त गेल्या, तशा तर जात नाही, पण बाकी दिवस नाही जेवायला दिलं तर चालते, पण सणावाराच्या दिवशी एवढ्यानं गेल्या तुम्ही तर जेवण करूनच पाठवायला पाहिजे होतं, अशी म्हणून राहिली मी. तसं काही नाही म्हणा, तुमची इच्छा, तुम्हाला जिथं जेवण करायचं आहे तिथं जेवण करा. आता दोन्ही तुमचे पोरच होय, याच्यात काय आहे मग? काही नाही होत ना, आता इकडे जेवण करून घेतो, होळीले करा लागन मग त्या पोराच्या घरी. हो हो तसं कर जा मग, होळीले त्याच्या घरी जेवण करून घे जा, त्यालाही राग नाही आणि लोभ नाही, नाही काय बरोबर होऊन जाते मग. हो हो बरं रुपा, कर मग जेवण, भूक लागली ना, करून घ्या मग. आता तुझी सासू आली. हो मावशी करतो ना आता. अन मावशी तुमचं जेवण झालं काय? नाही हो, आताच आहे जेवण, स्वयंपाक गिंपाक झाला, पूजा उजा केली आणि आता म्हटलं जेवणाले बसतो. तिकडे गण्याले बोलावाले आली मी. आज सकाळून शाळा होती, तिकडे आला तो खेळाले, तिकडेच खेळून राहिला लेकराय संग, तर नेतो म्हटलं त्याले बोलावून आणि मग करतो जेवण. करा तुम्ही आता, मी त्याले घरी नेतो आणि जेवणाले बसतो. बरं बरं ठीक आहे मग, पहा त्याले इकडेच असन कुठं टंकीजवळ गी खेळत. हो हो जाऊन पाहतो ना, तिकडेच राहते तो बस स्टँड जवळ. बरं येतो मग कलाबाई. हो हो ये मग शांता. मामीजी चला म्हटलं हात गीत धुवा, मी ताट वाढून आणतो. सुनील आला घरी जेवणाले का येवाचाच आहे? हाय ना, घरातच बसले ते, मगानीच आले जेवणाले, तर तुमचीच वाट पाहून राहिलो आम्ही. चला मग आता हात गीत धुवा, मी आणतो ताट वाढून. बरं चल.
आई, स्वयंपाक कसा झाला आजचा?
स्वयंपाक गी चांगला झाला, पण मले कढीत मीठ जास्त वाटून राहिलं.
नाही आई, बरोबरच तर मीठ आहे कढीत, बरोबरच आहे.
नाही रे, थोडंसं वाटते हलकंसं खारटवाणी.
नाही आई, एवढं मीठ तर पाहिजेच कढीत. हा, आणि तुया काम कसं आहे, तुला एकदम फिक्क पाहिजे. बरं, कढी तुले खारट वाटून राहिली. आणि भजे वडे कसे बनले?
भजे वडे काय चांगले बनले ना, पण वडे हिने एकदमच कडक कडक पकून ठेवले, दाता नाही नाही तुटत, थोडेसे नरम पाहिजे होते वडे. मामीजी वडे असेच पकवा लागते, नाही तर मग कच्चे ठेवन तर मग अंदरून पकत नाही ना, तर थोडेसे कडकच पकवा लागते, तेव्हा खायला चांगले लागते, नाही तर मग कच्चे कच्चे लागन ना कच्चे पकवन तर.
हो आई, कडकच पकवा लागते आ, नाही तर मग ते कच्चे कच्चे कसे लागन खावाले.
अशी आहे, जाणून बुजून चुका काढते. सगळं बरोबर राहील ना तरी नाव ठेवल्याशिवाय भाकर धकत नाही. काही ना काही चुका काढतच राहील. याच्यात मीठ कमी आहे, याच्यात तिखट जास्त आहे, हे फिक्क आहे, कच्चा आहे, जाळून ठेवला. चुका काढायला एक नंबर आहे, स्वतःला तर काही बनवता नाही येत.
बरं कर मग आई, जेवण कर आणि काही लागन तर सांगजो.
हो करा ना, तुम्ही करा. कर बाई जेवण. हो आजी करतो. हो कर कर. या मग मित्रांनो, तुम्ही बी माझ्या घरी जेवण करायला. साधा साधा स्वयंपाक बनवला बा, पुऱ्या आहे, भजेवडे, भात आणि छोले भटुरेची भाजी, कढी आणि गोळ, बस एवढंच आहे, जास्त काही आहे नाही. या मग जेवण करायला. चला मग आता आम्ही जेवण करतो आणि आपण हा व्हिडिओ इथंच थांबू. भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.